अजित पवार गटाला शरद पवारांचं नाव आणि फोटो वापरण्यास मनाई. शरद पवारांच्या याचिकेवरच्या सुनावणीवेळी सर्वोच्च न्यायालयानं फटकारलं. निलेश लंकेंच्या डोक्यात काहींनी खासदारकीची हवा घातली. अजितदादांचा शरद पवारांना टोला. राजीनामा देऊन कुणी कुठेही जाऊ शकतं, लंकेंना सुनावलं. अजित पवारांविरोधात शड्डू ठोकल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी शिवतारेंना भेटीसाठी बोलावलं. शिवतारेंचं बंड शमणार का याकडे लक्ष. बारामतीची जागा अजित पवारांना दिली, घोषणेची गरज नाही, चंद्रकांत पाटलांकडून स्पष्ट. तर घड्याळालाच मत द्या, अजित पवारांचं आवाहन. महायुतीचा मनसेला लोकसभेच्या 1 ते 2 जागा लढण्याचा प्रस्ताव, राज ठाकरेंकडून नकार. सूत्रांची माहिती, महायुती नवा प्रस्ताव देण्याची शक्यता. देशात आज किंवा उद्या आचारसंहिता लागणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे संकेत. फडणवीसांनी राज्याच्या राजकारणात नीचपणा आणला, अनंत गीतेंचा घणाघात. तर रायगडमधून तटकरे लढणार नाहीत, गीतेंचा दावा.